नमस्कार, कसे आहात सगळे? तर मस्त मजेत असाल. आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं खूप सारं स्वागत आहे. आज आम्ही आलो आहे राधाकृष्णाच्या मंदिरात, इस्कॉन टेम्पलला. तर बघूया चला मंदिर कसं आहे. आम्ही जस्ट पोहोचलो आहे, तर तिथे मस्त अशी रांगोळी काढली होती, खूप छान. हे आहे मंदिर, म्हणजे मेन गेट. आणि इथे चप्पल काढायला अशी सोय होती, म्हणजे बॅग देत होते ते. बॅगेत आपण चप्पल भरून द्यायची आणि फ्रीमध्ये होतं हे. पार्किंग पण फ्रीमध्ये आहे इथे. आणि मेन म्हणजे इथे स्वच्छता खूप छान होती. आत काही काही शॉप्स वगैरे पण होते. तुम्ही बघू शकता स्वच्छता इतकी होती इथे. हे आहे मंदिर, इतकं भारी होतं मंदिर, तुम्ही बघू शकता. रात्रीच गेलेलो आम्ही. लायटिंग वगैरे, ती सजावट इतकं भारी वाटत होतं. आणि इथं इतकी स्वच्छता आणि डिसिप्लिन होता, म्हणजे गडबड नाही, दगदग नाही. दर्शन पण आमचं खूप छान झालं.
काढायला लागलं. ए, Anyaapunya, Anyaapunya.
दर्शन वगैरे खूप छान झालं. त्यानंतर थोडा वेळ आम्ही तिथेच मंदिरासमोर बसलो. बसायला जागा होती, कारण ती देवाची गाणी वगैरे ऐकून असं खूप भक्तिमय वाटत होतं, म्हणून बसलो तिथेच थोडा वेळ. त्यानंतर तिथे प्रसाद वगैरे घेतला आणि अगरबत्ती, धूप वगैरे खूप छान होतं, तर तेही घेतलं. मग अनया खाऊ मागू लागली आणि हा पिल्लूसाठी आमच्या ड्रेस घेतला, म्हणजे माझ्या भावाच्या मुलासाठी. असं असं काहीसं आमचं दर्शन झालं.
तर तुम्ही इस्कॉन टेम्पल पाहिलं, कसं वाटलं? तर खूप छान वाटलं असं, खूप छान आणि प्रसन्न होतं मंदिर. तर इस्कॉन टेम्पल म्हणजे राधाकृष्णाचंच मंदिर असतं, पण त्याला इस्कॉन टेम्पल म्हणतात. तर का? कारण याचा फुल फॉर्म आहे International Society for Krishna Consciousness. तर याचाच हा शॉर्ट फॉर्म आहे इस्कॉन, म्हणजे राधाकृष्णाचंच मंदिर. तर हे रावेतमध्ये होतं, खूप छान होतं. आणि इथे मेन म्हणजे फोटो काढायला अलाउड होतं मंदिरामध्ये, त्यामुळे मी भीत भीतच व्हिडिओ फोटो केलेत, कारण मी तुम्हाला माहिती आहे मला मंदिरात फोटो काढायचं म्हटलं टेन्शन येतं, कारण की खूप वेळा ओरडा खाल्ला आहे. तर हे मंदिर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आणि असा काहीसा आमचा हा संडे गेला, खूप छान. तर हा व्लॉगही कसा वाटला नक्की सांगा. काळजी घ्या सगळे, धन्यवाद.